हो सरपंच, आपले पुरातन खात्यावाले काही येतात? अर्धा घंटा झाला ना राजा उभा आपण.
बाबूराव भाऊ, जरा धीर धरा, मोठे माणसं आहेत ते. त्यांनी सांगितलं मला अर्ध्या पाऊण घंट्यात पोचतो, म्हणून आपण आधी आलो त्याचं स्वागत करायला.
अर्धा घंटा तर झालाय राजा, आता काही येतात ते?
शेरा, तो कोण आहे रे तरी बसेल आहे तो?
कोणीतरी झांगड गुत्ता महाराज आहे तात्या, तो 2 दिवस झाले गावात आला.
काय जादू गिदू आहे का लेकाजवळ?
काही माहीत नाही तात्या, आपण काय गेलो त्याच्याजवळ.
सरपंच, मी काय म्हणतो, टाईम असेल तर मी जरा घरून जाऊन येतो ना, अंग टाकतो मी आता. आता दुपार झाली, तुम्ही सकाळपासून म्हणून राहिले आता येते मग येते, ते काही येऊन नाही राहिले. जेव्हा येतील तेव्हा मला तुम्ही फोन करा, 2 मिनटात येते तुम्ही. मला आराम करू द्या राजा जरा. आता कसं दुपारी मला अंग टाकायची सवय आहे आणि आज काही अंग टाकताच नाही आलं आपण. आता पाऊण तास झाला राजा ती उभा. ना ना, फक्त 10 मिनटं थांबा. 10 मिनटात ते नाही आले तर मग आपण सगळे जाऊ आणि मग त्याला मी डायरेक्ट ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये बोलावतो. 10 मिनटं थांबा, फक्त 10 मिनटं. रामदास, त्या मोबाईलवरून सगळे फोन लावतो ना आपण त्याले. लाव रे एक फोन, कुठपर्यंत आले विचार बरं जरा.
रिचार्ज संपलं वाटतं राजा सरपंच माझ्या मोबाईलमधलं. तुम्ही जो लावता तो शेवटचा फोन, त्याच्यानंतर फोनच नाही लागू राहिला. पाय तुम्ही लावून थांबा.
काय भलतेच नाटकं चालतात गड्या रामदास. अबे एक फोन लावायला का लय पैसे लागू राहिले का तुले? देतो ना बा मी, थांब ना, रिचार्ज मारून देईन मी तुला, फोन लाव.
टूक टूक टूक. तुम्ही ज्या व्यक्तीला संपर्क करण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या व्यस्त आहे.
व्यस्त आहे म्हणते राजा, थांबा डबल लावून पाहतो.
टूक टूक कुर्रिक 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 कुर्रिक.
हॅलो, हां गणेश फर्नांडिस बोलता ना?
Yes, speaking.
हां, मी ते सरपंचाचा माणूस बोलतो रामदास. तुम्ही काही पोचणार आहे म्हैसपुरात?
I will reach there within 5 minutes.
<laughs> Will reach. हो बापा, तुम्ही लय रिच आहात, तुम्ही श्रीमंत आहात, पण तुम्ही काही पोचणार आहे म्हटलं आपल्या म्हैसपुरात?
I am not rich. म्हणजे मी श्रीमंत नाही. मी तुमच्याकडे 5 मिनटामध्ये पोचत आहे.
अच्छा असं व्हय ते. ठीक आहे ठीक आहे, 5 मिनिटात या या मग. हां, 5 मिनिटात पोचतो म्हणते सरपंच. पाहू आता 5 मिनटं लावते की अर्धा घंटा लावते तर. अरे रामदास, साहेबाचं नाव कसं आहे रे बा? गणेश फर्नांडिस. अहो तुम्हाला नाही माहिती नागुराव काका, हे लोक विदेशातून शिकून आलेले असतात. आता तो माझ्यासोबत इंग्लिश टू इंग्लिश बोलला, आता मी होतो म्हणून मला समजलं ते, गावातला दुसरा कोणी असतं तर समजलंही नसतं. मी बरोबर त्याला इंग्लिशमध्येच उत्तर दिलं ना त्याचं.
बाबू पिंट्या, तू अति काही उभा राहू नको, तू जाय आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात जाय, थोडंसं चकाट कर बरं. ते आल्याबरोबर ततीच बसतील पहिले, त्याला काही घरी नेत नाही मी.
ठीक आहे सरपंच, मी निघतो मग.
हो जाय तू.
इंग्लिश टू इंग्लिश बोलला म्हणते रामदास. काय द्यायला इंग्लिशचं का होता ते?
तू बस रे कवट्या, तो काय लय इंग्लिशमध्ये तीर मारले का?
हा कवट्या लयच खाजून राहिला माझ्यासोबत, याला दाखवा लागेल रामदास काय आहे तर.
तू काय दाखवतले का मले? तात्यानं मले फक्त आदेश द्या, उचलून फेकतोले का तुला नदीत?
चुप बस कवट्या, मग पाहू काय तर.
सरपंच, मी काय म्हणतो,
हा बोल.
ते फर्नांडिस साहेबाला राग तर नशीन आला ना, आपण कोणीच फाट्यावर गेलो नाही म्हणून? मी जाऊ का त्याला फाट्यावर आणायला?
बंड्या, तू अति आला तेच लय उपकार झाले तो आहे. अतिच थांब बाबू, फाट्यावर जाऊन काय करतं? पोलीस पाटील इकडे ना, समोर आहे ना, या इकडे माझ्याजवळ. तिकडे येऊन तरी काय करू सरपंच? काय टाइम बरोबर सांगत नाहीत राजा लोक. एवढ्या टायमात आपलं दुसरं काम झालं असतं ना. आले ना पोलीस पाटील, ते ते पा, ते गाडी दिसू राहिली पा.
आले बा एकदाचे आले राजा.
आपापल्या जागेवर राहा सगळे, कोणी समोर येऊ नका बरं. ते स्वागतासाठी मरमर करणं चांगलं नाही वाटत. आपण ग्रामपंचायत कार्यालयात त्याच्याशी काय बोलायचं ते बोलू सगळेजण. या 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 फर्नांडिस साहेब या. मी ग्रामपंचायतचा सरपंच साहेबराव बैलमारे तुमचं या म्हैसपुरात हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Thank you so much sarpanch, thank you so much.
पोरगी बी आली का थापा संग, जमलं का आपलं काम? थांब का कवट्या, तुला पाहिल्याबरोबर इथून पाहून जाईल का ते?
नमस्कार फर्नांडिस साहेब, नमस्कार. मी माजी सरपंच तात्यासाहेब तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Thank you Tatyasaheb, thank you. Sarpanch, this is detective Gogo. नमस्कार हागो साहेब, नमस्कार.
<laughs> अबे बंड्या चुप बस, हागो नाही गोगो गोगो.
And sarpanch, this is Lily.
Namaste.
Namaste Namaste Lily madam, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे. काही कमी पडले तर मला सांगा बरं. त्या डोक्यावर केस कमी आहेत कवट्या, ते आण पहिले. आमची सत्ता आहे, लिली मॅडमने आम्ही काही कमी पडू देत नाही.
<laughs> लयच कुचिन पोट्टे आहेत लेकाचे. चला फर्नांडिस साहेब, आपण ग्रामपंचायत कार्यालयात बसू आणि ती चर्चा करू आता आपल्याला पुढे काय करायचं ते. चला.
Yes sarpanch, we need to go. Don't call everyone, we need only few peoples for meeting.
<laughs> हा, हो रामदास, हो, सगळेला कॉल कर, सगळेला बोलव म्हणतात फर्नांडिस साहेब, सगळेला कॉल कर.
अहो नाही सरपंच, फर्नांडिस साहेबांचं म्हणणं आहे 4-5 लोकच घ्या मीटिंगला, सर्वांना बोलवू नका.
अच्छा असं आहे का ते? तेच म्हणणं होतं माया बी, तेच म्हणणं होतं. पण मी म्हणून राहिलो बा महत्वाच्या लोकांना कॉल करा. रामदास, महत्वाच्या लोकांना कॉल कर. अहो सरपंच, कोण असं आहे महत्वाचं? आपणच महत्वाचे आहे. तुम्ही या, मी येतो पोलीस पाटील म्हणून. एक ज्येष्ठ नागरिक पाहिजे, नाना येतील, आपला पिंट्या आहेच, रामदास घ्या एक सोबत, आणि नाही तर नागोराव भाऊ नाही तर बाबूराव भाऊ येतील. तात्यासाहेब तर काही येणार नाहीत, ते काय सत्ताधाऱ्यासोबत येतील, ते विरोधक आहेत आपले. आले तर स्वागतच आहे द्यायचं. बस एवढे आपले 4-5 लोक घ्या आणि काय म्हणणं आहे आपल्या फर्नांडिस साहेबाचं ते ऐकून घेऊ, आणि आपल्या ऐकून काही मदत पाहिजे असेल त्याला तर ते करू आपण. चला मग सरपंच कार्यालयात चला बरं. अति उन्हातानात उभं राहून काही फायदा नाही. फर्नांडिस साहेबही आले आता, स्वागतही झालं. चला बरं पटकन चला जरा, आता कसं आहे उन्हात तपायला नाही पुरत ना राजा, ऊन फून लागीन एखाद्याला बसा लागीन. हो चला चला बरं.
<laughs> हो सरपंच, बरोबर आहे नानाचं. एखाद्याला फालतू होऊन लागीन, हागवण फागवण लागली तर आपल्या ग्रामपंचायततर्फे हागीच वाटा लागतील सगळे. चला लवकर.
बंड्या चुप बस बंड्या. जाऊ द्या, चला चला.
चला, सगळं गेले ना, आपण का भजन करता येते आता? चला.
ओ तात्या, झांगडगुत्ता महाराजनं डोळे उघडले ना. ओ महाराज थांबा, आमच्या तात्याबद्दल सांगा ना राजा काही. महाराज. बालका, पैसा खाऊन खाऊन वाढलंय तुझं पोट, रोज रात्री घेतोस तू दारूचा घोट, एक दिवस होईल तुझ्याकडे लोट, तेव्हा आठवेल माझी गोट. बरोबर का चूक?
उरहुटलं का महाराज तर काही बोलते रे वा, हट.
नाही तात्या, महाराजचं खरं होते बरं, पण दोनच दिवस झाले महाराजले, पण लोकांना अनुभव आले गावातले.
बापरे.
थांबा, महाराजला काहीतरी बोलायचं वाटते.
गावात होईल दंगल, सर्वांचं होईल मंगल, सापडेल मोठं घबाळ, जिंकेल फक्त लबाड.
आपल्याला काही समजत नाही का महाराजची भाषा. जाऊ द्या, चला मग येतो महाराज, आशीर्वाद असू द्या.
बोला झांगडगुत्ता बाबा की
जय.
जय.
तात्या, हे आम्हाला काही पडलं नाही राजा. अपमान केला ना तुमचा त्यानं. तुम्हाला बोलवायला पाहिजे होतं त्यानं. माजी सरपंच आहे तुम्ही, तुम्ही काय दुसरं कोण थोडे आहे? तात्या, आम्हाला काही खरंच पडलं नाही राजा हे. तुम्ही फक्त आदेश द्या. पा यायचं कोणतंच खोदकाम नाही होऊ देत आणि काय पुरातत्व खातं नाही आणि काय फर्नांडिस नाही, समजे देतो हाकलून इथून. आदेश द्या फक्त, तुम्ही सांगा फक्त.
थांब रे कावट्या, काय नेहमीच झाले काय? काही झालं की मार झोड फेक झोक चालूच असते काय तुला? याचं काय दुसरं काही सुचत नाही का बे तुले? थांब जरासं, गडबड नको करू.
तात्या, तुम्ही काही काळजी करू नका. मी चुपचाप सांगितलं बंड्याले की तू त्या मिटिंगेत जाऊन बसायचं, सगळं ऐकायचं, ते काय म्हणतात, फर्नांडिस काय म्हणते, काय करणार आहेत, ते सगळं आम्हाला येऊन ती सांगायचं. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आराम करा. बंड्या ऐकते सगळं आणि सांगते आपल्याला, आपलाच माणूस आहे ना तो.
काही कामाचं नाही बे तो बंड्या. काय त्यानं मागच्या वेळेस माझ्याकडून पैसे घेतले आणि त्या ग्रामपंचायतच्या मिटिंगेत गेला आणि झोपून राहिला. दांगडो करतो म्हणे, नमकं करतो ढमकं करतो, काय केलं त्यानं? आणि ते बी तहीच आयडिया होती ना शेरा, काय केलं त्यानं?
तसं नाही तात्या, आपली गलती झाली मागच्या वेळेस. आपण त्याला काम झाल्यावर पैसे द्यायला लागत होते, तर आपण पहिलेच दिले. तो बम दारू प्याला आणि झोपला ग्रामपंचायतीत जाऊन. थोडंसं करायला पाहिलं त्यांना दांगडो, पण ते काही जमलं नाही दिले. पण आता काही काळजी करू नका तुम्ही, आता त्याच्यावर पैसेही नाही तर आपणही दिले नाही. थोडीशी पेला असेल तो सकाळी, पण काही काळजी करण्याचं काही अशी आपल्याला काही गरज नाही. त्याची बातमी आणणं माईकडे लागलं, टेन्शन काही घेऊ नका तुम्ही.
ठीक आहे, पा ठेवा लक्ष जरा, जातो मी, थोडा आराम करतो, पाहू भेटू आपण नंतर. जा तुम्ही आपापल्या कामाला जा.
नमस्कार, मी पिंट्या उघडे तुमच्या सगळ्यांचं या आजच्या ग्रामपंचायतच्या बैठकीत हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि स्पेशल मुंबईहून आलेले आपले गणेश फर्नांडिस साहेब, गोगो साहेब आणि लिली मॅडम यांचं पण हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मी सरपंचाला विनंती करतो की त्यांनी आजच्या या बैठकीला सुरुवात करावी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी साहेबराव बैलमारे, सरपंच, म्हैसपूर ग्रामपंचायत, तुम्हा सगळ्यांचे या बैठकीत हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या बैठकीत आपल्याला चर्चा करायची आहे की आता आपले पुरातत्व खात्याचे साहेब लोक आपल्या गावात आले आहेत, तर ते काय करणार आहेत, ते कशासाठी आले आहे, हे सगळं ते आपल्याला समजून सांगतील. आपल्या ग्रामस्थांचं काम आहे की जर त्याला आपल्याकडून कोणती मदत लागली, काही मार्गदर्शन लागलं, जर त्यानं कोणत्या जमिनीबद्दल काही विचारलं तर आपलं सांगणं काम आहे. त्यासाठी मी तुमच्या सगळ्या लोकांना इथं मिटिंगीत घेऊन बसलो. आता आपले वयस्कर जे आहेत गावात ते नाना आहेत, तर नाना सगळं काही सांगू शकतील त्याले. त्याच्यामुळे मी नानाला विनंती करतो की जेव्हा जेव्हा या पुरातत्व खात्याचे लोक कामं करतील तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत राहा.
तसं रामदास आहेच, पोलीस पाटील आहेतच, आम्ही लोक त्याच्यासोबत आहोत. पण आमची नानाला विनंती आहे बा की जसं तुम्ही थकलेले आहे आम्हाला माहीत आहे, तुम्हाला आरामाची आवश्यकता आहे हे बी आम्हाला माहीत आहे, पण आपल्या गावाचं एक कर्तव्य म्हणून तुम्ही हजर राहिलं पाहिजे आणि तुम्ही यायले मदत केली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की बा तुम्ही जसं यायले याच्या कामात मदत करजा, काही मदत लागली, काही मार्गदर्शन लागलं तर करजा. सरपंच, तुम्ही काही काळजी करू नका, आपल्याजवळ मोटरसायकल आहे, नानाले आणणं नेऊन सोडणं सगळं माझ्याकडे लागलं, त्याला मस्त आपण सावलीत ठेवत जाऊ, तिथं झाडाखाली बसत जाऊ, येतात ते, काही काळजी करू नका. आणि माझ्या माहितीनुसार हे सगळी खोदाई जी होणार आहे ते आपल्या जुन्या मंदिराच्या आसपासच होणार आहे. आता फर्नांडिस साहेब सांगतीलच कुठे होईल, पण जसं बाहेरून बाहेरून मला माहीत पडलं की बा जुन्या मंदिराच्या आसपास होणार आहे खुदाई, पोलीस पाटील या नात्यानं मला ह्या काही गोष्टी बाहेरून माहीत पडतात. पण ठीक आहे, तुम्ही नानाची काही काळजी करू नका, नानाचं सगळं माझ्याकडे लावून द्या, नेणं आणणं मी करतो ते. ठीक आहे, मी फर्नांडिस साहेबाला विनंती करतो की आता त्यांनी मार्गदर्शन करावं की बा कुठं खुदाई होणार आहे, तुम्हाला काय पाहिजे, आमच्याकडून काय लागेल, ते सगळं त्यांनी सांगावं, आपण त्याला उपलब्ध करून देऊ.
Yes sarpanch, yes. I am very happy to inform you we are in your village.
Fernandes साहेब, तुम्ही जर मराठीत बोलले तर चांगलं होईल बा. येत असेल ना तुम्हाला मराठी? नसेल येत तर मग तसं काय हरकत नाही. मग आमच्या रामदासले इंग्लिश समजते तर मग तो सांगेन आम्हाला. मले <laughs> हो हो, मले हो समजते समजते हो.
अहो, तसा काही प्रॉब्लेम नाही. आपल्या फर्नांडिस साहेबांना येतंय मराठी बोलता, ते पण मराठीच आहेत, पण ते थोडं इंग्लिश वातावरणामध्ये गेले होते विदेशाला, त्यामुळे त्यांचं थोडं मराठी कच्चं झालं आहे, पण जमेल त्यांना थोडंफार.
<laughs> अरे वा हागो साहेब, मग तर मस्त जमतं, मराठीतच बोला मग साहेब.
अबे दाय सांड्या, हागो नाही ना बे, गो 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 गो.
अरे थांबा ना हो बुडे बा, काही झालं की राजा तुम्ही काहीच टोचता.
थांब ना का बंड्या, फर्नांडिस साहेबाला बोलू दे ना. तुला या बैठकाला येणं बंदच करावं लागते गड्या आता. तू दारू पिऊन येतो आणि काही करतो. थांब ना जरा.
चला ठीक आहे, मी मराठीत बोलण्याचा पण प्रयत्न करतो, तसं काही नाही. तर माझं काय म्हणणं आहे, तुमच्या गावातला माझ्याकडे पूर्ण नकाशा आहे. त्या नकाशाच्या माहितीनुसार आपल्याला जे जुनं मंदिर आहे महादेवाचं, त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये खोदकाम करायचं आहे. माझ्या माहितीनुसार आणि पुरातत्व खात्याच्या माहितीनुसार त्या जमिनीमध्ये आपल्याला काही पुरातन मूर्त्या सापडणार आहेत आणि शक्य झालंच तर मग आपल्याला त्या ठिकाणी आणखी पण काही मौल्यवान वस्तू सापडू शकतात. तर ते आपल्याला शोधायचं आहे. ते शोध मोहीम आपण उद्यापासून राबवणार आहोत.
फर्नांडिस साहेब, आमच्या गावकऱ्याकडून आणि आपल्या ग्रामपंचायतकडून काही मदत लागली तर बिंदास सांगा. म्हणजे असं समजायचं नाही की बा आपण बाहेरून आलो आणि कसं मागाव काय मागाव. तुम्ही बिंदास आमच्याकडे जबाबदाऱ्या लावून द्या, काय काय लावायचे ते आम्ही सगळं करायला तयार आहे तुमच्यासाठी.
मी सरपंचांना विनंती करतो की आम्हाला काही गोष्टी लागतील, जशा आपल्याला JCB लागेल, त्याच्यानंतर आपल्याला काही घमिले फावडे आणि मजूर लागतील. तर याच्यासाठी निर्णय घ्या आणि आमची राहण्याची जेवणाची व्यवस्था करा आणि आमच्यासोबत कोणीतरी द्या. खोदकामस्थळी आम्हाला तिथे मार्गदर्शन करण्यासाठी एक गावातला माणूस लागेल.
सरपंच, आता खोदकाम स्थळी मी जायला तयार हाव बा. आता काय, मी घरी नाहीतरी बसून असतो दिवसभर, तर ती बशीन. पण माय म्हणणं आहे बा, जसं प्रल्हादनं म्हटलं पोलीस पाटलानं की बा नेऊन अन आणून सोडीन, तर तेवढं पाहिजो म्हणा बा. फक्त मला चालता येत नाही राजा सरपंच, आता कसं वयामानानं नाही जमत ना. पाहिजा बा तेवढं, मी तर त्या गोष्टीसाठी तयार आहो, ते जबाबदारी घेतो मी तुमची.
ठीक आहे, याची राहायची व्यवस्था मी करतो. आपल्या घरी खोल्या रिकाम्याच आहेत दोन तीन, त्याची राहायची व्यवस्था मी करून देईन बस.
रामदास, तू याच्या सोबत सोबत राहशील आणि याच्या जेवणा खावण्याचं तू पाहिशील, ठीक आहे?
ठीक आहे सरपंच, काही वांदा नाही. त्याच्या जेवणा खावण्याचं मी पाहतो आणि मी त्याच्यासोबतच राहतो. काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, आपल्या गावाचं काम आहे राजा.
पिंट्या आहेस म्हणा तसा तुला सोबती, पिंट्याही राहीन त्यासोबत. काही लागलं तर पिंट्याला सांगायचं.
मी बी हावस ना सरपंच, आता मलेच काय काम आहे, मी त्याच्या सोबत सोबतच आहे ना.
बंड्या, तू नंतर भेट मले, मी सांगतो तुला काय करावं लागते तर. ठीक आहे.
बरं बा, तुम्ही म्हणसान तसं.
चला तर ठीक आहे, मग आता आपण उद्या सकाळी भेटूयात. सकाळी मला वाटतं 8-9 वाजता आपण तिथे भेटायला पाहिजे. आपण लगेचच खोदकामाला सुरुवात करणार नाही उद्याला. आपण पहिले ते जागा वगैरे पाहू, आम्हाला त्याचं मोजमाप वगैरे करू द्या आणि काही मशीन वगैरे आणल्यात आम्ही सोबत, त्याने आम्हाला चेक करू द्या जमीन, तर आम्हाला तेव्हाच कळेल त्याच्या खाली काय आहे आणि तिथेच आपण खोदकाम करू. सर्वच खोदून ठेवायचं काम नाही. ठीक आहे.
चला तर सर्व ग्रामस्थांना आनंद होत आहे सांगताना की आता हे पुरातत्व खात्याचं काम उद्यापासून चालू होणार आहे. काही जर सापडलं तर गावाचं नाव होईल, आपल्या सगळ्याचं भलं होईल. तर आपण सगळ्यांना अशीच प्रार्थना करा की आपल्या जमिनीत काही मूर्त्या गिर्त्या भेटू दे, त्यांना आपलं जरासं गावाचं नाव राष्ट्रीय स्तरापर्यंत पोचीन, लोक भेटी देतील आपल्या गावाले. ठीक आहे, तर आता भेटू आपण उद्या सगळ्यांना. तर चला आता आपापल्या कामाला लागा आणि जा आपापल्या घरी. आणि रामदास, याची राहायची व्यवस्था कर आपल्या बाबूराव भाऊच्या घरी. बाबूराव भाऊच्या घरी 2-3 रूम आहेत म्हणते, तर त्याच्या घरी घेऊन जाय तू यायले. ठीक आहे. प्रल्हाद भाऊ आहेतच पोलीस पाटील त्यासोबत, त्याच्याजवळ गाडी आहे, तर त्या गाडीवर न्यान करा आता जरा. प्रल्हाद भाऊ, रामदासच्या हातात तुमची गाडी द्या आता जरा 8-15 दिवस, जोपर्यंत आता हे पाहुणे आहेत आपल्या गावात तोपर्यंत ते वापरू द्या, तुम्ही वापरा. ठीक आहे.